शिंदखेडा नगर पंचायतीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा कलाताई सुकलाल माळी यांनी पदभार स्वीकारताच पहिल्याच दिवशी कामाचा धडाका लावला. शहरातील स्वच्छता आणि धूळमुक्तीचा संकल्प करत त्यांनी तात्काळ कृतीला सुरुवात केली. काल रात्री शहरातील मुख्य रस्त्यांवर स्वच्छता यंत्रणाच्या साहाय्याने साचलेली धूळ साफ करण्यात आली. गेल्या अनेक दिवसानंतर झालेल्या नगरपंचायत निवडणुकीत परिवर्तन घडवणारा ऐतिहासिक निकाल लागला. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कलाताई माळी या आपल्या 4 नगरसेवकांसह निवडून आल्या. निवडणूक प्रक्रियेनंतर 2 दिवसांनी नगराध्यक्षपदाचा पदभार स्वीकारण्याचा कार्यक्रम गटनेते राकेश माळी, प्रदेश प्रवक्ते श्यामकांत सनेर, माजी आमदार रामकृष्ण पाटील, सर्व नगरसेवक, मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर तसेच पदाधिकारी अधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडला. पदभार स्वीकारल्यानंतर नागरिकांना संबोधित करताना नगराध्यक्षा कलाताई माळी म्हणाल्या, कोणतेही मतभेद न ठेवता सर्वांना सोबत घेऊन शिंदखेडा शहराचा चेहरामोहरा बदलण्याचा आमचा निर्धार आहे. यानंतर तहसील कार्यालयाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील अस्वच्छता व मुतरीची दयनीय अवस्था पाहणी करून संबंधित ठेकेदार व प्रशासनाला 5 दिवसात स्वच्छता करण्याचे आदेश देण्यात आले. वरपाडे रोडवरील जिल्हा परिषद कार्यालयाजवळही अशीच परिस्थिती आढळून आली. तेथील बंद अवस्थेतील शौचालय तात्काळ स्वच्छ करण्याचे निर्देश देण्यात आले. नदीकाठ कुंभारटेक परिसरातही अस्वच्छता असून तेथील बोरवेल बंद असल्याबाबतची बाब नगरसेवक राहुल पाटोळे यांनी निदर्शनास आणून दिली. त्या कामालाही तात्काळ सुरुवात करण्याचे आदेश देण्यात आले. शहरातील भगवा चौक ते शिवाजी चौक दरम्यान गेल्या 4-5 वर्षापासून वापराविना पडून असलेली अंदाजे 15 ते 20 लाख रुपये किमतीची स्वच्छता यंत्रे अखेर कार्यान्वित करण्यात आली. गटनेते राकेश माळी, नगराध्यक्ष कलाताई माळी व सर्व नगरसेवकांच्या हस्ते नारळ फोडून या यंत्रांचा शुभारंभ करण्यात आला. यंत्र सुरू होताच रस्त्यावर साचलेली प्रचंड धूळ साफ झाली आणि नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. यावेळी गटनेते राकेश माळी यांनी शहरातील सर्व प्रमुख रस्ते या स्वच्छता यंत्राच्या माध्यमातून धूळमुक्त केले जातील असं आश्वासन दिले. नगरसेवक सुभाष माळी व अरुण देसले यांनी सांगितलं की ही यंत्रे गेल्या अनेक वर्षापासून फिल्टर प्लांट परिसरात धुळखाट पडून होती. काही महिन्यांपूर्वीच गांधीगिरीच्या माध्यमातून प्रशासनाचं लक्ष वेधण्यात आले होते. मला शिंदखेडा शहर स्वच्छ, सुंदर आणि धूळमुक्त करायचे आहे, त्यासाठी आम्ही सातत्याने काम करू असा निर्धार नगराध्यक्षा कलाताई माळी यांनी व्यक्त केला. या प्रसंगी राकेश माळी, अरुण देसले, अर्जुन सोनवणे, राहुल पाटोळे, राहुल सोनवणे, मनीष माळी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी स्वतः स्वच्छता यंत्रासोबत फिरून कामावर लक्ष ठेवले, त्यामुळे शहरातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. MDTV न्यूजसाठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.
लाख रुपयाची मशिनरी आपली धुळखात पडलेली होती.
तरी त्याच्यावर लोकप्रतिनिधी आपण जे निवडून दिले शिंदखेडा शहरात त्यांनी लक्ष तर दिलंच नव्हतं, पण आता आपल्याला कलावती ताईंच्या नावा रूपाने एक सक्षम आणि कार्यक्षम असे नगराध्यक्ष आपल्याला शहरवासियांना लाभलेत. आणि माझ्या हा गांधीगिरीच्या माध्यमातून हा प्रश्न होता, तो आज कलावती ताईंच्या माध्यमातून तो निकाली निघाला आणि शहराला आणि परत त्यांना मी नगराध्यक्ष त्यांना विनंती करतो, शहरातल्या गडी बोल्लामध्ये जे आपले सफाई कर्मचारी जात नाही, या धुळीच्या मशीनमुळे शहरातील मुख्य रस्ते आणि चौक हे साफ होतील आणि जो राहिलेला मनुष्यबळ आहे तो प्रत्येक शहराच्या कानाकोपऱ्यात गल्लीबोळामध्ये जाईल आणि साफसफाई करेल आणि शहराचे आरोग्य सुदृढ आणि निरोगी राहील याची आम्ही सर्व नगरसेवक आज कलावती त्यांच्या पाठीशी उभे राहून आम्ही हा निश्चय केला आहे. आणि याचे सर्व श्रेय मी माननीय नगराध्यक्ष कलावतीताई यांना देतो. आणि माझ्या पत्नी नगरसेवक आहे, पण मी बोलतोय. धन्यवाद.
सौ कलावतीताई यांच्या मार्फत जे मागे 2-3 दिवसापूर्वी जे आश्वासन दिलं होतं की ते धूळ मशीन जे आहे त्याची पूर्तता करून आज आपल्या शिंदखेडा शहरातलं धूळमुक्त करण्यासाठी ट्रॅक्टर सुरू केलेलं आहे आम्ही. आणि त्याच्या संदर्भात राकेश भाऊ माळी यांनी जो प्रयत्न केला त्या प्रयत्नांना यशस्वी करण्यासाठी सर्व आम्ही नगरसेवक यांनी मदत केलेली आहे. आणि आमच्या अरुणदादांचा हा प्रश्न होता तो निकाली काढलेला आहे.